श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कुळाची देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतात. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना अतिशय आवश्यक असते आणि या उपासनेचाच एक भाग म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश असायला हवा. हा मंगल कलश ज्या घरामध्ये असतो त्या घरावरती कोणत्याही प्रकारची संकट विघ्न येत नाहीत आणि ती संकट विघ्न आली तरी हा मंगल कलश तो ती स्वतःवरती ओढावून घेतो आणि आपलं प्रत्येक संकटातून विघ्नातून रक्षण करण्याचं काम करतो. या मंगल कलशामुळे आपल्या कुटुंबाभोवती एक संरक्षण कवच तयार होतं. प्रत्येक संकटातून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग आपल्याला सापडतो. तर असा हा मंगल कलश प्रत्येकाच्या घरात असायला हवा. आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशा प्रकारे करावी, कलश कोणत्या दिशेला स्थापित करावा, कलश स्थापित करत असताना कोणता मंत्र बोलावा, कलशासाठी जे साहित्य वापरलेलं आहे ते कधी बदलावं, कलशावर ठेवलेल्या नारळाला कोंब फुटला किंवा तडा गेला तर त्या नारळाचं काय करावं, देवघरामध्ये मंगल कलश ठेवण्यासाठी जागा नसेल तर अशा वेळेस घरामध्ये इतर कुठे तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीमध्ये तुम्ही पहिल्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता. नवरात्री दरम्यान जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा शुभ आहे, त्यामुळे कोणत्याही दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. पण नवरात्रीमध्ये सुतक पडलं तर अशा वेळेस तुम्हाला कोणत्या दिवशी मंगल कलश स्थापित करता येईल हे देखील मी पुढे शेअर करेल. तर पहा, मंगल कलश जो आहे तो तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी स्थापित करायचा आहे. त्यासाठी लागणारा कलश हा तांब्याचा, पितळेचा किंवा अगदी स्टीलचाही तुम्ही वापरू शकता. मंगल कलशासाठी वापरलेला कलश इतर पूजेसाठी वापरायचा नाही. हा कायमस्वरूपी आपल्या देव्हाऱ्यामध्ये किंवा घरामध्ये मंगल कलश म्हणून स्थापित केलेला आहे. तर जोही कलश तुम्ही घेतलेला आहे त्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मांगल्याचं, सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मधोमध 4 बिंदू द्यायचे आहेत, साईडला 2 रेषा देखील काढायच्या आहेत. याशिवाय तुम्हाला खालून वर अशा 5 रेषा देखील कलशावरती काढायच्या आहेत.
मंगल कलश हा समुद्र मंथनाचे प्रतीक आहे. मंगल कलशामुळे आपल्या घरामध्ये सौख्य येते आणि आपल्या घराची भरभराट होते. हिंदू धर्मामध्ये पाणी हे सर्वात पवित्र मानले जाते, म्हणूनच देवघरामध्ये मंगल कलश ठेवला जातो. यामुळे तुमची पूजा यशस्वी आणि पूर्ण होते. मंगल कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. यावरती आपण नारळ ठेवणार आहोत, त्यामुळे पाणी खूप जास्त भरायचं नाही, जेणेकरून ते बाहेर पडेल. त्यानंतर या कलशामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा यासोबतच दुर्वा आणि एक फूल देखील टाकायचं आहे. हा कलश ज्या प्रकारे अमृत मंथनाच्या दरम्यान मंदराचल डोंगराला घुसळून अमृत काढले होते त्या प्रकारे बनलेला आहे. यासोबतच यावरती आपण जे नारळ ठेवतो ते देखील मंदराचल डोंगराप्रमाणे आहे. कलश हे विष्णूसारखे आहे आणि त्यामध्ये भरलेले पाणी सागरासारखे आहे. त्यावरती बांधलेला दोरा हा वासुकी नागा समान आहे, ज्याने मंथन केले होते. असं म्हणतात की मंगल कलशामध्ये तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं, ज्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते. नारळ देखील पाण्याने भरलेलं असतं. दोघांच्या संयोजनाने वैश्विक ऊर्जासारखे वातावरण तयार होते, जे वातावरणाला दिव्य बनवतं. यामध्ये जे सूत बांधले जाते ते ऊर्जा बांधून ठेवते. कलशाभोवती आपल्याला हे सूत गुंडाळून घ्यायचं आहे, तर यासाठी तुम्ही कलाव्याच्या धाग्याचा वापर करू शकता. कलशावरती आपण जे नारळ ठेवणार आहोत ते नवीन पाहून आणायचं आहे. पाण्याने भरलेला असा नारळ असावा. हा नारळ तुम्ही सोलूनही घेऊ शकता किंवा आजकाल बाजारामध्ये देवीचे नागडोळे मिळतात, ते याला लावले तर देवी स्वरूप हा मंगल कलश तुम्हाला दिसतो. आता या कलशामध्ये आपल्याला 5 प्रकारची पानं देखील घालायची असतात. मग यामध्ये तुम्ही आंब्याची 5 पानं घालू शकता किंवा विड्याची 5 पानं घालू शकता. जी पानं तुमच्याकडे असतील ती तुम्ही घालू शकता. आता ही पानं घालत असताना या पानांना देखील वरती तुम्हाला गंध आणि कुंकू लावून घ्यायचा आहे. आता ही ठेवलेली पानं तुम्ही जर विड्याची पानं वापरलेली असतील तर पुढे तुम्हाला कंटिन्यू विड्याचीच पानं वापरायची आहेत आणि जर तुम्ही आंब्याची 5 पानं ठेवली तर आंब्याचीच 5 पानं तुम्हाला पुढे वापरायची आहेत. आता ही मंगल कलशामध्ये असलेल्या पाण्यामध्ये ही आपण पानं ठेवल्यामुळे ती बरेच दिवस चांगले राहतात, फ्रेश राहतात. पण जर ती सुकली किंवा खराब झाली तर ते कधी बदलायचे आहेत हे देखील मी पुढे शेअर करेलच. आता बऱ्याच जणांना कन्फ्युजन होऊ शकतं की आपण घटस्थापनेसाठी जो कलश वापरणार आहोत तो हाच आहे का, तर घटस्थापनेसाठीचा कलश वेगळा आणि देवघरामध्ये कुलदेवीच्या नावाने जो मंगल कलश स्थापित करायचा आहे तो वेगळा. आणि हा कलश जो आहे तो आपल्याला देवघरात ठेवायचा आहे आणि फक्त 9 दिवसांसाठी नाही तर कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये हा मंगल कलश राहणार आहे. आता पाण्याने भरलेला या कलशावरती आपल्याला जो नारळ आपण कुलदेवीच्या स्वरूपामध्ये घेतलेला आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. या मंगल कलशाची स्थापना देवघरात करावी. देवघर छोटं आहे तर देवघराच्या बाजूला तुम्ही हा मंगल कलश ठेवू शकता, पण तो कधीही जमिनीवरती ठेवायचा नाही. एक छोटासा चौरंग किंवा पाट तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावरती तांदळाने तुम्हाला अष्टदल कमळ काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा मंगल कलश ठेवायचा आहे. पण आता तुमच्या देवघरात जागा आहे तर तुम्ही छोट्याशा प्लेटमध्ये तांदूळ भरून ठेवू शकता.
तिथे तुम्हाला अष्टदल कमळ काढण्याची गरज नाही आणि चौरंगावरती ठेवणार असाल तरी देखील अशा प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ ठेवू शकता आणि त्यावरती हा मंगल कलश जो आहे तो स्थापित करू शकता. आता कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना आपण केलेली आहे. मंगल कलश हे आपल्या कुलस्वामिनीच्या स्वरूपात आपण देवघरात किंवा आपल्या घरात ठेवणार आहोत. हा मंगल कलश आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने आपण घरामध्ये स्थापित करणार आहोत. त्यामुळे या कलशाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्ही शक्य झालं तर या कलशाला देवीचा मुखवटा लावू शकता किंवा देवीचे जे नागडोळे येतात ते देखील लावू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये कुलदेवी असल्याचा भास तुम्हाला होईल. नवरात्रीमध्ये या नारळावरती तुम्ही हळदीने किंवा कुंकवाने मळवट देखील भरू शकता. त्यामुळे साक्षात देवीचं स्वरूप या मंगल कलशाला येतं. या मंगल कलशाला तुम्हाला फुलं अर्पण करायचे आहेत किंवा तुम्हाला जर गजरा किंवा वेणी मिळाली तर ती वेणी देखील तुम्ही या मंगल कलशावरती ठेवू शकता. कारण कुलदेवीला वेणी किंवा गजरा अतिशय प्रिय आहे, यासोबतच तिला तांबूल देखील तितकंच प्रिय आहे. तर कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या एका मंत्राचं पठण करायचं आहे. जी तुमच्या कुळाची कुलदेवी आहे तिच्या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच. या मंत्राचा तुम्ही रोज जप करू शकता. ही देखील कुलदेवीची तुमच्या हातून सेवा होईल. आता एकदा का मंगल कलशाची तुम्ही देवाऱ्यामध्ये स्थापना केली, त्यानंतर तुम्हाला रोज अशाच प्रकारे पंचोपचारे या मंगल कलशाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं, एखादं फूल किंवा गजरा अर्पण करायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी प्रार्थना करायची. कुलदेवीचा शक्य तेवढा जप करावा. आता हा मंगल कलश ठेवण्याची योग्य दिशा कोणती? तर मंगल कलश हा नेहमी ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावा. देवघरामध्ये देखील जी ईशान्य दिशा आहे तिथे ठेवावा. पण तुमच्या देवघरामध्ये तेवढी पुरेशी जागा नसेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये किचनमध्ये हा मंगल कलश ठेवू शकता. पण मंगल कलश जर तुम्ही किचनमध्ये ठेवत असाल तर बघा मासिक धर्म येतो किंवा आपण घरामध्ये मांसाहार करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला तो मंगल कलश तुमच्या किचनमध्ये ठेवता येणार नाही. मग हा मंगल कलश तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता, पण घरातील बेडरूममध्ये वगैरे मंगल कलश ठेवायचा नाही. आता हॉलमध्ये ठेवत असाल तर अशी जागा निवडा की जिथे कोणी सहसा जाणार नाही आणि तिथे एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आणि त्यावरती अशा प्रकारे मंगल कलश जो आहे तो स्थापित करायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता हा मंगल कलश आपण आपल्या घरामध्ये नवरात्रामध्ये स्थापित केल्यानंतर तो वर्षभर आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे मग यातील साहित्याचं आपल्याला काय करायचं बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आपण जे कलशाखाली ठेवलेले तांदूळ आहेत ते जर खूप खराब झाले, तुटले फुटले तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता.
हे तांदूळ तुम्ही फक्त पौर्णिमेलाच बदलायचे आहेत. आणि आधीमध्ये असं वाटलं की तांदूळ खूप खराब झालेले आहेत तर मग तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही देवीच्या वाराप्रमाणे हे तांदूळ बदलायचे आहेत. आणि एक वार ठरवून घ्यायचा, तेव्हाच तुम्हाला या कलशातील पाणी जे आहे ते बदलायचं आहे. मग तुम्ही मंगळवारी बदलू शकता किंवा तुम्ही शुक्रवारी बदलू शकता. बघा, तुळजापूरची तुळजाभवानी जर तुमची कुलदेवी असेल तर मंगळवारी या कलशातील पाणी बदलावे आणि जर शुक्रवारी तुम्हाला हे पाणी बदलायचे असेल तरी बदलू शकता. पण ज्यांची कुलदेवी महालक्ष्मी आहे त्यांनी कुलदेवीच्या नावाने हा मंगल कलश जो आहे तो स्थापित केल्यानंतर शुक्रवार ते शुक्रवार यातील पाणी बदलावे. यामध्ये असलेलं पाणी जे आहे ते तुळस सोडून इतर झाडांना टाकावं. त्यानंतर यामध्ये आपण जी सुपारी आणि नाणं वापरलेलं आहे ते तुम्हाला तसंच वापरायचं आहे. जेव्हा सुपारी खराब होईल तेव्हा ती तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. यामध्ये घातलेली 5 पानं दर आठवड्याला तुम्ही बदलू शकता. दर आठवड्याला बदलणं नसेल शक्य तर जेव्हा ती खराब होतील तेव्हा तुम्ही ती बदलू शकता. त्याचबरोबर यावरती ठेवलेलं नारळ, आता या नारळाला जर तडा गेला तर घाबरून जाण्याचं कारण नाही. ते नारळ तुम्हाला फोडून खायचं नाही, कारण हे कुलदेवीच्या स्वरूपात आपण कलशावरती ठेवलेलं नारळ आहे. त्यामुळे ते नारळ तुम्हाला पाण्यात प्रवाहित करायचं आहे. असं होऊ शकतं की तुमच्यावर येणारी संकटं त्या नारळाने स्वतःवरती ओढवून घेतलेली आहे, म्हणून त्या नारळाला तडा गेलेला आहे. त्यानंतर जर नारळाला कोंब फुटला तर कोंब फुटणं हे अतिशय शुभ मानलं जातं. नारळाला कोंब फुटल्यानंतरही ते नारळ तुम्ही मंगल कलशामध्ये तसंच ठेवू शकता, पण कोंब खूप मोठा झालाय त्यावेळेस तुम्ही ते नारळ एखाद्या कुंडीमध्ये लावू शकता किंवा जमिनीमध्ये लावू शकता, जेणेकरून त्याचं झाड तयार होईल आणि तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या घरावरती राहील. कलशावरती ठेवलेलं नारळ जर सुकलं तर तरी देखील तुम्हाला ते बदलायचं आहे. मनात कुठलीही शंका आणायची नाही आणि ते नारळ तुम्हाला बदलायचं आहे. आणि सांगितल्याप्रमाणे कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही बदलू शकता. नवरात्रीमध्ये जर अडचण आली तर तेवढे 4 दिवस संपल्यानंतर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना घरामध्ये करू शकता आणि इतर दिवशी मात्र मंगळवार किंवा शुक्रवार पाहूनच तुम्हाला मंगल कलश स्थापित करायचा आहे. सुतकामध्ये मात्र तुम्हाला मंगल कलश स्थापित करता येणार नाही. सुतक फिटल्यानंतर कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही देवाऱ्यामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर चला, झालेली सेवा मी कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.